चाळीसगावात शांतता कमिटीची बैठक संपन्न. पीर मुसा कादरी बाबा उर्सच्या तयारीला गती. चाळीसगाव प्रतिनिधी. सालाबादप्रमाणे चाळीसगाव येथील पीर मुसा कादरी बाबा उर्फ बामोशी बाबा यांचा उर्स दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होत असून या उर्सनिमित्त देशभरातून मोठ्या संख्येने भाविक चाळीसगावात दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर उर्स काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून कार्यक्रम शांततेत आणि सुरळीत पार पडावा यासाठी शनिवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस नगराध्यक्ष प्रतिभाताई चव्हाण, ज्येष्ठ नेते प्रदीप दादा देशमुख, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अमित कुमार मनेल, हाजी गफूर पेलवान, नवनिर्वाचित नगरसेवक इमरान शेख, बाबा कुरेशी, वसीम चेअरमन, रामचंद्र भाऊ जाधव, श्याम भाऊ देशमुख, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर तसेच सर्व पत्रकार बांधव, मुजावर बांधव, तलवारचे मानकरी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान उर्स काळातील सुरक्षा व्यवस्था, वाहतूक नियोजन, स्वच्छता, प्रकाश योजना, आपत्कालीन सेवा तसेच धार्मिक सलोखा व सामाजिक सौहार्द कायम ठेवण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. सर्व घटकांनी परस्पर सहकार्य राखून उर्स उत्साहात, शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
भर से आते, पुलिस प्रशासन हमेशा शांतता कमेटी की मीटिंग बुलाती, लेकिन हर कोई ज़मीनी लेवल पे जो हकीकत है वो नहीं रखता. श्रद्धा के मामले में यहाँ बात होती, यहाँ सूचना करने के लिए लोग आना चाहिए कि ये जो लोग भाविक आते, जो श्रद्धालु आते, इनको क्या दिक्कतों से गुजरना पड़ता, इनको मूड भर सुविधा देना चाहिए, चाहे पुलिस प्रशासन हो चाहे नगर परिषद हो.
ही नम्र विनंती आहे. राहिला विषय, इथे शौचालय झालं पाहिजे, बाहेरगावचे लोक जे येतात त्यांना आंघोळीसाठी व्यवस्था झाली पाहिजे आणि वीज वगैरेची जी व्यवस्था आहे त्याचं दादांनी सांगितलं आत्ता की त्याच्यावर बी लक्ष दिले गेलं पाहिजे.
अध्यक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय मनेल साहेब, आदरणीय एम ई सी बीचे प्रतिनिधी खटके साहेब, आदरणीय पाटील साहेब, आदरणीय साठे साहेब, प्रत्येकाचा नामोल्लेख केला पाहिजे. आदरणीय जोरकर पाहुणे, राजू अण्णा, गफूर पैलवान, आदरणीय नववाचे नवनिर्वाचित बरीच नगरसेवक, सहकारी मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. शांभू आहे, आदरणीय राजू अण्णा आहेत, इम्रान मेंबर आहे, लाजीत पैलवान आहे, बच्चे आहेत आणि बाबा ठेकेदार आहे. आज सर्वांचा नामोल्लेख झाला पाहिजे आणि सर्व या संबंधित चाळीसगावकर सर्वांचा सारखा अभिमान असलेली दर्गा आहे आणि त्या दर्ग्याचा आज जवळपास साडेसातशे वर्षाचा इतिहास. या दर्ग्याच्या निमित्तानं हिंदूच्या घरून निघणारी तलवार एका मुस्लिम बाबाच्या दर्ग्यावर जाऊन ठेपते. हा इतिहास कदाचित महाराष्ट्रामध्ये नवा आणि निर्मित असेल तर तो चाळीसगावचा आदर्श परंपरेला जोपासणार आहे. आदरणीय साहेब, मी आपल्या माहितीसाठी सांगतो की या चाळीसगावमध्ये लोकनेते स्वर्गीय अनिलदादा, स्वर्गीय राजूदादा ते मंगेशदादा या प्रवासामध्ये कोणत्याही प्रकारची जाती दंगल झाली नाही, कोणत्याही जाती धर्मामध्ये भानगडी झाल्या नाहीत. राम मंदिराचा प्रश्न असेल, मध्येचा प्रश्न असेल, चारी सीमेच्या जिल्ह्यावर मालेगाव बाजूच्या नंतर पन्नास किलोमीटरवर पेटलेलं जरी असलं तरी चाळीसगाव मात्र शांत राहिलं. तर या चाळीसगावमधील त्या काळापासून या काळापर्यंत असणाऱ्या राज्यकर्त्यांचा देखील याच्यामध्ये समन्वय आहे. चाळीसगाव पोलीस प्रशासनाला या ठिकाणी कधीच हातामध्ये दंडा घेण्याची वेळ आली नाही. मी या ठिकाणी दर्गा ट्रस्टचा एक सदस्य या नात्याने काम करत असताना गेल्या अनेक दिवसापासूनच्या ज्या समस्या पाहिल्या आहेत, दर्गा परिसराचा विकास आराखडा लवकरच या ठिकाणी तयार होण्याचं आमदार साहेबांनी आश्वासन देखील दिलेलं आहे. मागील काळामध्ये देखील या ठिकाणी पुष्कळ कामं झालेली आहेत, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये हा एकच दिवस महत्वाचा असतो. आदरणीय साहेब या ठिकाणी टाकरवाड साहेब नाही, त्यांनी बऱ्याच ठिकाणच्या चार पाच तलवार अटेंड करण्याचा हे केलेलं आहे. आपण यापूर्वी काम केलेल्या काही दोन तीन अधिकाऱ्यांना त्या काळापुरता त्या दिवसापुरता या ठिकाणी बोलवण्याची एक सूचना वजा विनंती मी आपल्याला करतो. आणि ज्यांना या संदर्भित तलवाराच्या संदर्भामध्ये आपण सर्वांनी देखील सफेद कपड्यातला पोलीस समजून आपण देखील प्रामाणिकपणे काम करावं. त्या दिवशी लाखो लोकांची गर्दी पार ठाणे, गुजरात, मळनेर अशा अनेक ठिकाणून चाळीसगावमध्ये येते. त्या सर्वांचं स्वागत करणं, त्या सगळ्यांचं आपल्या गावाचं नाव त्यांच्या रूपानं, आपल्या शहराचं नाव त्या त्यांच्यासोबत जाणं हे आपलं देखील कर्तव्य आहे. अशा माध्यमातल्या उर्साची ही परंपरा नुसत्या एका जाती धर्मापुरता नाही तर आपल्या चाळीसगावचं शांततेचं जाती धर्माचं प्रतीक म्हणून आहे. त्या दिवशी साहेब आपण देखील पोलीस प्रशासनाला जी छोटी मोठी दुकानं लागलेली असतात, बाहेरगावून आलेली मंडळी असते, त्या ठिकाणी बंद करण्याचा जो अट्टहास होतो त्याकडे थोडाशी डोळझाक करावी. दर्गा ट्रस्टने तलवार ट्रस्टला सहकार्य करावं, तलवार ट्रस्टने दर्गा ट्रस्टला सहकार्य करावं. हर बार हर साल मुजावर साहब आपको विनंती, दादा आपल्याला देखील तलवार ट्रस्टला विनंती की छोट्या छोट्या गोष्टींवरचे मतभेद गेल्या.
जेणेकरून जास्त लोक मीटर घेतील. आता एक एक मीटरवर तीस तीस चाळीस चाळीस कनेक्शन असतात सर. याच्यात काय अन अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. आणि एक मुद्दा दुसरा आहे, मागच्या वेळेस जे दर्ग्यावर जाणारा जो पूल आहे नदीवरचा, तिथे बॅरिकेड्स लावलेले होते. ते ते इतके कमकुवत बॅरिकेड्स होते की तुटून लोक नदीमध्ये पडून गेले. तीस ते चाळीस लोक भाविक ते ते नदीत पडले. याच्यात काही अनुचित प्रकार घडला नाही सुदैवाने. जर घडला असता तर एका मोठी घटना झाली असती. तर ते तेवढा हे कमकुवत ना बनवता चांगल्या प्रकारचं काम करावं नगरपालिकेला माझी विनंती आहे. आणि खटके साहेबांना विनंती आहे की डिमांड नोट कमीच करा, जेणेकरून जास्त लोक मीटर घेतील. एका वर्षात जास्त फार जास्त कनेक्शन होऊन जातात, त्याच्यामुळे काहीतरी अनुचित प्रकार घडू शकतो.
एकतेचं प्रतीक असलेलं आपलं चाळीसगावचं वैभव पीर मुसा कादरी बाबा यांच्या उरूसनिमित्त इथे शांतता समितीची बैठक पार पडते. बैठकीसाठी उपस्थित असलेले समितीचे सर्व अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ म्हणते.
आणि आत्तापर्यंत आपल्या चाळीसगाव नगरपालिकेकडनं ज्या ज्या आपल्या समितीच्या लोकांनी अपेक्षा व्यक्त केली, चाळीसगावच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष या नात्याने मी खरं तर पहिली माझी बैठक आहे. पहिल्या बैठकीत मला खरं तर हे सौभाग्य लाग लाभलं की मी पीर मुसा कादरी बाबांच्या शांतता समितीत उपस्थित राहिले. हे खरं तर मी माझं सौभाग्य समजते. अनेक वर्षापासून मीही उरूस खूप जवळून बघते आणि आपण ज्या समस्या सांगितल्यात त्या समस्यांना सर्वसामान्य सामान्य जनता ही खरं तर सामोरे जात असते. नक्कीच नगरपालिकेच्याकडनं आपल्या चाळीसगाव तालुक्यातील भाविक, बाहेरून आलेल्या भाविकांकडनं ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न नक्कीच नगरपालिका करणार आहे. आणि जसं की काकांनी, जोरवेकर काकांनी अनेक समस्या सांगितल्या की याच्यात सगळ्यात मोठा महत्त्वाचा वाटा म्हणजे नगरपालिकेचा आहे असणार आहे. काका, नक्कीच आम्ही उद्यापासूनच युद्ध पाती पातळीवर काम सुरू करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा जो तुम्ही स्वच्छतेचा विषय मांडला, नक्कीच उद्यापासून सूचना दिल्या जातील आणि स्वच्छतेचं खरं तर अजेंडा मी स्वतः वैयक्तिक उभं राहून करणार आहे. तशीच रामचंद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ही फक्त आपल्या प्रशासनाची आणि नगरपालिकेची जबाबदारी नाही, तर ही आपल्या समस्त चाळीसगावकरांची जबाबदारी आहे. आपल्याला सगळ्यांना येणाऱ्या भाविक भक्तांचंही तेवढं जोरात स्वागत करायचं आहे. नक्कीच त्या ज्या त्यांच्या ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्यांचं आपल्याला निवारण तर करायचंच आहे. पण जसं की सांगण्यात आलं की रिक्षावाल्यांचा एक विषय आहे, त्यांचीही बोलून एक बैठक घ्यावी लागेल. एस टी महामंडळांच्या आगारांशी आम्ही स्वतः बोलून त्यांना सांगू की मालेगावसाठी अनेक बस आपण वाढव कशा वाढवता येतील, असे अनेक सगळ्याच प्रश्नांचा आपण नक्कीच आपलं, कारण चाळीसगावात उरूस हा आपल्या चाळीसगावच्या वैभवात एक भर पाडणारा उत्सव आहे आणि तो आपल्यासाठी अभिमानाचा उत्सव आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नगराध्यक्ष या नात्याने माझ्यासाठी ही सगळ्यात मोठी पहिली जबाबदारी असणार आहे आणि या जबाबदारीत मी माझं शंभर टक्के पूर्ण योगदान देण्याचा प्रयत्न करेल आणि या बैठकीत उपस्थित राहून खरोखर एक आनंद पण वाटतोय की इतक्या सुंदर उपक्रमात मला इथे उपस्थित राहता आलं, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानते.
आपण पाच तारखेला करणार आहोत. त्या नियोजित बैठकीसाठी आपण सर्व उपस्थित झालात.
धन्यवाद.
आपण सन्माननीय सदस्यांनी बरेचसे मुद्दे मांडले, ते मी नोट डाऊन केलेले आहेत माझ्याकडे. काही नगरपालिकेचे संबंधित आहेत, काही एम एस सी बी संबंधित आहेत, एस टीशी संबंधित आहेत, आरोग्य विभागाशी संबंधित आहेत. आम्ही त्यांनीही नोट डाऊन केले असतील तर माझ्याकडूनही मी त्यांना पत्रव्यवहार करून आपण हे त्यांच्याकडून चार पाच दिवसात आपण पूर्तता करून घेऊ. आपले मुद्दे मी लिहून घेतलेले आहेत आणि ते नक्की पूर्तता करू. आणि आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झालात. सन्माननीय प्रदीपदादा देशमुख आहेत, एम एस सी बीचे खटके साहेब आहेत, अभिषेक देशमुख आहेत, पत्रकार दोरवे साहेब, इतर पत्रकार बंधू आहेत व सन्मान्य नगरसेवक ते पण आलत आणि बाकीचे आपले सन्मान्य काही प्रतिष्ठित नागरिक आहेत. तर मी सर्वांचा पोलीस स्टेशनतर्फे आपला आभारी आभार व्यक्त करतो की आपण आलात, वेळ दिलात, त्यामुळे मी आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो आणि हा उरूस शांततेत पार पडत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या उरूस दरम्यान आपलंही सहकार्य लागेल अशी अपेक्षा करतो आणि ही बैठक संपली असं जाहीर करतो. Thank you.